काल सन्माननीय राजसाहेबांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदमध्ये शासनाला ही त्यांनी पत्र दिलं आहे की पहिलीपासून तर तुम्ही हिंदी भाषेची जी सक्ती केलेली आहे, जो जी आर काढलेला आहे आणि जी पुस्तकं छापायला घेतलेली आहेत, तर ती महाराष्ट्रावर जर ही लहान पहिली ते सा पासून तुम्ही जी हिंदी शिकवता, ही लहान मुलांवर खरं म्हणजे ते बर्डन तर आहेच, परंतु महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवर, मराठी संस्कृतीवर हा घाळा आहे, अक्षर अक्षरशः केलेला घाळा आहे आणि ही मराठी द्रोही द्रोही हा सरकार आहे. आणि या माध्यमातून हिंदीची आज या ठिकाणी काय गरज आहे? या हिंदी खरं म्हणजे तुम्ही कर्नाटकमध्ये का नाही शिकवत, साऊथ मध्ये का नाही शिकवत, तुम्ही गुजरातमध्ये का नाही शिकवत, मग हिंदी तिथे सक्ती का नाही केली? तुम्ही महाराष्ट्रातच ही या तुम्ही राज्य शासना हे केंद्र शासनाचा धोरण का राबवता? या दृष्टिकोनातून काही लॉबी आहेत की ज्यांना महाराष्ट्रात आल्यावर मराठी भाषेची पोटदुखी आहे, त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हिंदीची सक्ती होते की काय, किंवा मराठी भाषा ही एवढी गोड भाषा, छान भाषा, ही भाषा तुम्ही डुबवण्याच्या मागे लागले काय, असं आम्हाला आता या सरकारच्या विरो बद्दल मनात असलेली शल्य, सरकारच्या मराठी भाषेबद्दल असलेला शल्य असं आम्हाला वाटतंय. त्यानिमित्ताने आम्ही प्रत्येक शाळेला या ठिकाणी जाऊन त्या तिथील मुख्याध्यापकांना विनंती करतोय की सुरुवातीला ही विनंती असेल, त्यानंतर सन्माननीय राजसाहेब ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीने हा पुढचं आंदोलन होईलच, परंतु तुम्ही जबरदस्तीने जर हिंदी शिकवायला सुरुवात केली तर आम्ही आंदोलन करू. या दृष्टिकोनातून पहिला एक सन्माननीय राजसाहेबांचं पत्र आम्ही प्रत्येक शाळेला देत आहोत. आणि या माध्यमातून आम्हाला एक गोष्ट अजून सांगायची आहे की जर कुठल्या बुक डेपोमध्ये हिंदी भाषेची जर पुस्तकं विकताना आम्हाला दिसली तर आम्ही या डोंबिवलीतील तमाम श शहरातील बुक डेपोना आवाहन करतो की त्या आंदोलनाला तुम्ही सामोरे जाण्याची तयारी ठेवावी.
सर्वप्रथम केंद्र शासनाचा जो हिंदी भाषा सक्तीचा जो निर्णय आहे त्यामागे घरंगळत जाणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा आम्ही निषेध करतो. काल याबाबत सन्माननीय राजसाहेबांनी सविस्तर पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की लहान मुलांना हिंदी सक्तीची गरज नाही, कारण ही हिंदी सक्ती केवळ महाराष्ट्रातच होत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. महारा या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री ज्या गुजरातमधून येतात त्या गुजरातमध्ये सक्ती नाही, किंवा जी दाक्षिणात्य जे राज्य आहेत मग ते केरळ असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, यांच्यासारख्या ठिकाणी अशा कुठल्याही सक्तीचा निर्णय केंद्र सरकारने किंवा तिथल्या तिथल्या राज्य सरकारने घेतलेला नाही. परंतु मग हा निर्णय महाराष्ट्रातच का घेतला?
महाराष्ट्रात ज्या मुलांना ज्या वयात marathi धड शिकता येणार नाही त्या मुलांना त्यांच्यावरती हिंदी ची सक्ती का करावी? आणि जर अशी हिंदी सक्ती करायचं असाल तर या हिंदी सक्तीच्या आडून तुम्ही मराठीचं अस्तित्व पुसण्याचा प्रयत्न करणार आहात का? हा दाट संशय आहे आम्हाला. आणि marathi ही आपलं अस्तित्व आहे, marathi भाषा ही आपली अस्मिता आहे आणि हिच्याबाबत कुठलाही हिला बट्टा लागू नये याकरता सन्माननीय राजसाहेबांनी स्पष्ट भूमिका घेतली. त्यांनी आज सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना एक स्पष्ट प्रत पत्र लिहिलेलं आहे की सरकार जरी हिंदी सक्तीचा जरी आपल्यावरती आग्रह करत असेल तर आपण त्या हिंदी सक्तीला बळी पडू नये, आपण त्या हिंदी भाषा शिकवण्याला विरोध करावा आणि आपल्यावर जर कोणी दबाव आणला सरकारमार्फत तर आमच्याकडे जरूर यावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व मुख्याध्यापकांच्या पाठीशी ठामपणे उभी असेल.